महाड पोलादपूर माणगाव विधानसभा क्षेत्रात snehaljagtap यांचा राजकीय प्रवेश, राष्ट्रवादीत जाण्याची तयारी. माणगाव विधानसभा क्षेत्रात एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. प्रसिद्ध नगराध्यक्ष स्नेहलताई माणिकराव जगताप यांनी स्वगृही जाण्याचा परतण्याचा निर्णय घेतला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार श्री भरतशेठ गोगावले यांचे प्रतिस्पर्धी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तिकीट मिळवलेल्या सौ स्नेहल माणिकराव जगताप यांच्या राजकीय भविष्याबद्दल चर्चांना उधाण आले होते. स्नेहलताई जगताप मूळतः काँग्रेस पक्षात होत्या, पण पुढे त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीत भाग घेतला, परंतु त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर त्यांच्या राजकीय जीवनावर अनेक प्रश्नचिन्ह उभी राहिली होती. त्यानंतर अनेक जण त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याची शक्यता व्यक्त करत होते, परंतु सध्या त्यांची आगामी राजकीय दिशा एकदम वेगळी दिसत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्नेहलताई माणिकराव जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत आणि हे निर्णय जवळपास निश्चित झाले आहेत. त्यानुसार रायगड जिल्ह्यातील राजकारणात एक महत्त्वाचा बदल घडणार आहे. माणिकराव जगताप यांच्याकडून स्वीकारलेले घड्याळ या चिन्हावर आधारित आमदार पक्षा पदाचा विजय आता स्नेहलताई जगताप यांच्या राजकीय अस्तित्वात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. राजकीय वर्तुळात यावर चर्चा आहे की रायगडचे खासदार सुनील तटकरे हे आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. ते स्नेहलताईंना राष्ट्रवादीत घेऊन दोन पक्षी एकाच दगडात मारण्याचा विचारात दिसत आहेत. रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदाचा वाद अजून तसाच आहे, पण या निर्णयामुळे राजकारणात आणखीन रहस्यमय वळण येण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळात असं मानलं जात आहे की सुनील तटकरे यांच्या मनी रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अधिक मजबूत करण्याचा विचार आहे. त्यामुळे आगामी काळात रायगड जिल्ह्यात अजून एका मोठ्या राजकीय घडामोडीची शक्यता निर्माण होऊ शकते. सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.